Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
हातपाय तोडून देण्याची एम आय एम जिल्हाध्यक्षांची कार्याध्यक्षांना धमकी. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात एम आय एम पक्षाच्या वतीने निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरल्यापासून एम आय एम पक्ष चांगलाच चर्चेत आलाय. त्यानंतर शेवटच्या दिवशी अचानकपणे एम आय एमच्या उमेदवाराने निवडणुकीतून माघार घेतली. या माघारीनंतर उमेदवार परवेज शेख यांच्यावर पक्षांतर्गत चांगलेच आरोप झाले. आता या पक्षांतर आरोपांचा वाद पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचलाय. एम आय एम पक्षाचे जिल्हाध्यक्ष परवेज शेख यांच्या विरोधात मतीन नाज मोहम्मद शेख यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. परवेज शेख यांनी उमेदवारी मागे घेतल्यानंतर त्यांच्यावर आरोप करण्यात आले होते. या आरोपांचा राग मनात धरून परवेज शेख यांनी मतीन शेख यांना धमकी दिली. तुझे हातपाय तोडून टाकील असा दम दिला, अशी फिर्याद कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणामुळे एम आय एम पक्षातील अंतर्गत कलह हा चांगलाच पेटला असून आता हा कलह थेट पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचला आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.